माणूस एकतर प्रेमात पडतो नाहीतर प्रेमातून पडतो, पण या पलीकडे तिसरी माणसं असतात जी प्रेमात झोपतात. त्यांची लव्ह स्टोरी ना सैराट असते ना कबीर सिंग असते. त्यांची स्टोरी असते पांदेच्या रस्त्यातून उसाच्या फडात जाणारी. एक पोरगा प्रेमात पडतो, एक पोरगी प्रेमात पडते, दोघं प्रेमाच्या आणाभाका घेतात, दोघांचं चांगलं जुळतं. दगडावर वासुलव सपनाचा दिल काढायची वेळ आलेली असते आणि अशा वेळी सरळ चाललेल्या प्रेमात अशी हेपली लोकं येत असतात. बरं, ही नुसती येत नाहीत, सगळा कार्यक्रम करून फार ठरलेल्या प्रेमाला सुलेमानी लावून काहीच झालं नाही अशी निघून जातात. या अशा माणसांचा, या अशा लफड्यांचा बाप माणूस म्हणजे emraan hashmi. हा माणूस जेव्हा थिएटरात आला तेव्हा आम्ही वयात आलो होतो. या वयात खिडकीच्या वरची जागा झेंडूची फुलं लावायला असते इतकंच आम्हाला माहिती होतं. पण तुम्हें सुबह तक मैं करू प्यार असं म्हणून या जागेचा उपयोग करणारा पहिला माणूस आम्हाला दिसला तो emraan hashmi. Serial kisser emraan hashmi. लफडी करावी ती यानेच आणि ती निस्तरावी ती पण यानेच. याचा पहिला पिक्चर आला तो मर्डर, म्हणजे आपल्याला माहिती असलेला मर्डरच पहिला. यात मल्लिका शेरावतचं लग्न झालेलं असतंय, संसार चालू असतोय, पण हा बाबा मध्ये घुसतो, मग पुढे सगळा राडा होतो. याचा दुसरा पिक्चर आशिक बनाया आपने, इथेही दोघांचं चांगलं चाललेलं असतंय. बरं, जो पोरगा आहे तो आपला चड्डी दोस्त, पण तरीही काही बघायचं नाही. डिस्कवरी चॅनलवरचा पाणगेंडा कधी कधी दयामाया दाखवायचा, पण हा माणूस कधीच नाही. खिडकीनंतर या माणसाने आशिक बनाया आपनेमध्ये आम्हाला जिना दाखवला. त्यानंतरचा आठवणारा पिक्चर म्हणजे aksar. इथेही नवरा बायको, सरळ सुखाचा संसार, नवऱ्याने दिलेली ऑफर आणि तोंड वर करून लगेच उडी मारणारा इम्रान. आता इम्रानचे आठवणारे हे पहिले 3 पिक्चर आले 2004 ते 2006च्या काळात. फक्त लफडी केली म्हणून त्याचं नाव झालं का, तर मला तसं वाटत नाही. लफडी म्हणजे अनैतिकता, म्हणजे लग्न झालंय तिचं, आपण दुःखात दारू पिऊ, मित्राचं सामान आहे, आपण बघून नाही चालणार, ही असते नैतिकता. आत्तापर्यंत पिक्चर आपल्याला ही नैतिकता किमान पाळायला लावायचे. समजा हे झालंच नाही तर किमान निगेटिव्ह कॅरेक्टर म्हणून असा हिरो आपल्याला दिसायचा, पण खळबळ करणारा हाच हिरो असतो. ही मांडणी इम्रान हाशमीचीच पहिली. अगदी सोप्या भाषेत लफड्यांना व्हॅलिडेशन मिळवून देणारा हा पहिला आणि शेवटचा माणूस. त्यामुळं emraan hashmi आवडू लागला. पण आपण लईत लई सरकार पिक्चर बघून बच्चन सारखा बशीतून चहा पिला, ह्या पलीकडे आपल्याला जमलं नाही. पण किमान कुठं आपण तिसरा म्हणून घुसू शकतो हे स्वप्न तरी या माणसानं फॅशन टीव्हीच्या जमान्यात दाखवलं आणि आमचं व्हिज्युअलायझेशन वाढवलं. पण इम्रान हाशमीची पहिली फेज म्हणाल तरीच लफड्यांना व्हॅलिडेशन देणारी, सत्य सत्य, पाप पुण्य, चांगलं वाईट असं जगात काहीच नसतं हे सांगणारी. त्यामुळं काय झालं तर बऱ्याच जणांच्या आयुष्यातला गिल्ट जाऊ लागला. पण इम्रान इतक्यापुरता मर्यादित नव्हता. त्यानंतर आलेल्या आवारापणमध्ये इम्रान देवदूत वाटला. वाईट माणूस जसा बदलतो तसं हे पहिलं व्हर्जन होतं, पण तो खरा वाटला जन्नतमध्ये. जन्नत आलेला तेव्हाच आम्हाला पैशाची भाषा कळायला सुरुवात झालेली. इथपर्यंत झाली होती ती लफडी, इथून पुढं झालं ते प्रेम. लपड्यात नुसता कट मारून चालतं, पण प्रेमात टाटा सुमोला कट मारायला होंडा अकॉर्ड घेऊन जायला लागतं, हे जन्नतनं शिकवलं. इथं भीगे होठ तेरे म्हणणारा इम्रान मैं तेरे कदमों में रख दूं मेरी जान इथपर्यंत आला होता. इम्रान लय जणांना मर्डर, आशिक बनाया किंवा aksar सारख्या पिक्चरमुळे आवडतो. आपल्याला आवडतो त्याचं खरं कारण जन्नत, कारण इथं त्यानं लोकांना पैसे शिकवले असतील, आपल्याला प्रेम शिकवलं. खऱ्या प्रेमात पडल्यानंतर माणसाचं काय काय होतं हे बघायला जन्नत बघितला पाहिजे. जन्नत आणि न चाललेला तुम मिले हे त्याच पठडीतले पिक्चर. त्यानंतर तो दिसला सुलतान मिर्झाची घेताना. अजय देवगण आणि सुलतान मिर्झा काय बाप कॉम्बो होता, काय ती स्टाईल दाखवलेली. पण हे सगळं उधळतो तो emraan hashmi. आपल्या प्रेयसीसाठी दागिना चोरून आणणारा इम्रान, ही चोरी सापडल्यानंतर कोसळणारा इम्रान पाहताना वाईट वाटलं होतं. आणि त्याच वेळी खाल्ल्या घराचे वासे मोजणारा इम्रान पाहताना हाणू वाटलेलं. पण या पिक्चरमध्ये मोठा माणूस व्हायचं तत्वज्ञान या माणसानं सांगितलं. आदमी तभी बडा बनता है जब बडे लोग उसे मिलने का इंतजार करे, रास्ते की परवाह करूंगा तो मंजिल बुरा मान जाएगी. हे इम्रान जगला, पण यातही तो त्याचा मूळ पिंड विसरला नव्हता. जो बिस्तर पे जबा देती है वो aksar बदल जाती है. यापेक्षा चांगली फिलॉसॉफी कोण सांगणार? वन्स अपॉनमध्ये अजयला खायचं धाडस इम्रानमध्येच होतं, हे मी शपथेवर सांगू शकतो. आता या गाजलेल्या जोडीने दिल तो बच्चा है जी सारखा सुमार पिक्चर करणं आपल्या हातात नव्हतं, पण त्यानंतर विद्या बालनने डर्टी पिक्चर गाजवला. इथे एक मॅच्युअर माणूस म्हणून इम्रान पुढं आला. आपलं वय आणि शहाणपण जसं वाढत होतं तसाच पडद्यावर emraan hashmi mature होताना दिसत होता. सेक्स, पैसा, सत्ता हे सोडून तो मदतीला उतरताना दिसू लागला. पण त्यानंतर इम्रानचा अस्त सुरू झाला. गल्लीतल्या काळ गाजवलेल्या पोरीच्या काखेत पोरगा आल्यावर जसं तिच्याकडे बघायचं बंद होतं तसं इम्रान हाशमीबद्दल होऊ लागलं. पण पुन्हा त्यांना झटका दिला. शांघाय म्हणायला सक्सेस, पण वाटत नाही चालला. इम्रानला समांतर आवडणारा दुसरा हिरो अभय देओल, तो बरोबर विरोधातले रोल करायचा. दुसऱ्याच्या लपड्यात तो पण पडला, पण आहिस्ता आहिस्ता. हे दोन हिरो एकदम दिसले. करप्ट असणारा, लफडेगिरी करणारा इम्रान अशा लुकमध्ये दिसणं भारी होतं. जरा शहाणपण आल्यानंतर इम्रानने केलेला सगळ्यात भारी रोल कोणता असेल तर तो होता शांघायमधलाच. इथपर्यंत येताना वयात आलेलो आपण पण धक्क्याला लागलो होतो. कॉलेज सुटून नोकरीच्या गुंत्यात लागलेलो. emraan hashmi फक्त आठवण म्हणून राहिलेला. नुकतंच यूट्यूब मोबाईलमध्ये सुरू झालेलं आणि अशातच एक गाणं आलं, मैं रहूं या ना रहूं तुम मुझ में कहीं बाकी रहना. बास, इथेच इम्रानचा शेवट होता. त्यानंतर झाली ती फक्त वळवळ. ती केली नसती तरी चाललं असतं. पण काही असो, आदल्या मधल्यांना स्वप्न दाखवणारा इम्रान हा बाप होता आणि राहील. काही नाही, ते बॅड्स ऑफ Bollywood सारखं काहीतरी आलंय. त्यात इम्रान हाशमीला बघून समोरचा म्हणतो, अख्खा Bollywood एक तरफ और emraan hashmi एक तरफ. म्हणून म्हणलं या माणसाबद्दल सांगावं इतकंच.